नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyas VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण पाहतोय आज पंधरा जुलैचे महत्त्वाचे वीस प्रश्न. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा I M P current affair घेत आहोत आपण. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचा कालचा प्रश्न पाहूया. पहिला आपण I N S Karavati येथून ॲक्सिडेंट रेंज अँटी सबमरीन रॉकेटची यशस्वी चाचणी कोणकोणत्या कोणत्या संस्थेकडून घेण्यात आली? त्याचं उत्तर आहे डी आर डी ओकडून घेण्यात आलेली आहे. आजचा पहिला प्रश्न, एक जानेवारी सव्वीस पासून बुल्ग बल्गेरिया युरो स्वीकारणारा कितवा युरोझोन देश ठरणार आहे? तर तो एकविसावा देश ठरणार आहे. बुल्गेरियाची नवीन चलन युरो असणार. मंजुरी तारीख आठ जुलै दोन हजार पंचवीस. युरोझोनमधील एकवीसवा देश ठरेल. विसावा देश मित्र हो लक्षात ठेवा क्रोएशिया आहे, जो दोन हजार तेवीस पासून युरोझोन सदस्य आहे. सध्याचे नाव चलन त्यांचे लेव आहे. विनिमय दर एक युरो म्हणजे एक पॉईंट पंच्याण्णव पंचावन्न पाचशे त्र्याऐंशी लेव आहे. ठीक आहे. आणि बुल्गेरियाचे कोण आहेत पंतप्रधान सध्या? रोसेन झेलेआझकोवा. युरोपियन युनियन युरोपियन युनियन प्रमुख उर्सुला वॉन डेर लेयन आणि युरोपियन सेंट्रल बँक प्रमुख क्रिस्टीन लगार्ड आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, एकवीसवा देश ठरणार आहे. दुसरा प्रश्न, आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर ती हरियाणामध्ये सुरू करण्यात आली आहे. घोषणा तारीख सहा जुलै. अरवली पर्वतरांग गुरुग्राम नुह जिल्हे आणि क्षेत्रफळ सुमारे दहा हजार एकर. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांनी सुरू केली आहे. प्रेरणा गुजरातमधील वंतारा प्रकल्प मॉडेलवर आधारित आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न, मुख्यमंत्री सेहत विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मित्र हो, सेहत लक्षात ठेवा, सेहत विमा योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, जर आपण पाहायला गेलं तर पंजाब राज्याने सुरू केली आहे. दोन ऑक्टोबर पंचवीस पासून सुरू होणार आहे. लाभ दरवर्षी प्रत्येक कुटुंबाला दहा लाखापर्यंत कॅशलेस उपचार व अतिरिक्त लाभ आयुष्यमान भारत लाभार्थींना पाच लाख अधिक. लाभार्थी सर्व कुटुंब, उत्पन्नाची अट नाही. मुख्यमंत्री भगवंत मान यांनी सुरू केलेली ही योजना आहे. पुढे चौथा, वत्सला हत्तीनीचे वय किती होते? ॲक्च्युली वत्सला हत्तीबद्दल थोडंसं सांगायचं म्हटलं, आशियातील सर्वात वृद्ध हत्तीनीचे निधन. वत्सला हत्ती तिला म्हणतात. शंभर वर्षांहून अधिक काळ जगली. आठ जुलै पंचवीस रोजी तिचं निधन झालं. ठिकाण पन्ना व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये झालं.
तिला टोपण नाव दादीमा किंवा नानीमा सुद्धा बोलत होते. मूळ स्थान तिचं केरळ निंबापूर जंगलमध्ये होतं, पण नंतर ते तिथं आणलं गेलं. नंतर ठेवलेले स्थान नर्मदापूर आणि पन्ना टायगर रिझर्व्ह त्यांना ठेवलं गेलं. शंभर वर्षाहून अधिक काळ जगणारी हत्तीण होती, लक्षात ठेवा. वत्सला तिचं नाव होतं. ठीक आहे. पाचवा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात मौल्यवान I P L संघ कोणता ठरला? तर उत्तर आहे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू ठरलेला आहे. संक्षिप्त माहिती, पंचवीस मध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हा I P L मधील सर्वात मौल्यवान फ्रँचायझी संघ ठरला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे. हॉली हुल्ली होऊन लुक्कीच्या अहवालानुसार आर सी बीचे ब्रँड मूल्य यू एस डी दोनशे एकोणसत्तर दशलक्ष आहे. या त्यांनी यंदा पहिल्यांदाच I P L विजेतेपद मिळवले, ज्यामुळे त्यांचा ब्रँड मूल्याला मोठी चालना मिळाली आहे. आणि आपण थोडंसं याच्याबद्दल डिटेल पाहायला गेलं, आणखी काही पॉईंट्स याच्यामध्ये आपल्याला मिळू शकतात, जेणेकरून आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पाहायला गेलं चेन्नई सुपर किंग आणि मुंबई इंडियन्स येतो. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. सहावा, खाली कोण पुरुषाची शंभर मीटर शर्यत दहा पॉईंट दोन सेकंदापेक्षा कमी वेळेत पूर्ण करणारा पहिला भारतीय ठरला आहे? आपण थोडं डिटेल पाहूया. अनिमेश कुंजूर, एन I T म्हणजे national inter state athletic championship, राष्ट्रीय आंतरराज्य ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा. ही स्पर्धा भारतात दरवर्षी आयोजित केली जाते. ती देशभरातील राज्यांच्या प्रतिनिधीमध्ये होते. दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या एन I T स्पर्धेत अनिमेश कुजूरने ऐतिहासिक कामगिरी करत शंभर मीटर धावण्याच्या शर्यतीत दहा पॉईंट वीस सेकंदापेक्षा कमी वेळेत पूर्ण केली. त्यामुळे तो दहा पॉईंट दोन सेकंदाचा टप्पा पार करणारा पहिला भारतीय धाव धावपटू ठरलेला आहे. उत्तर काय? अनिमेश कुंजूर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्यांचं नाव आहे. सातवा प्रश्न, प्रिया नायर कोणत्या वर्षी हिंदुस्तान अनलि युनिलिव्हरमध्ये मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून सामील झाले? ॲक्च्युली हा प्रश्न घेण्याचा मूळ उद्देश काय, आपण डिटेल पहिला पाहूया. ठीक आहे. हां, प्रिया नायर हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडचे पहिल्या महिला एम डी आणि सी ओ होणार आहेत, म्हणून हा प्रश्न घेतोय. एक ऑगस्ट पंचवीस पासून ते पदावर रुजू होतील. शॉर्ट माहिती, प्रिया नायर करिअरची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव हिंदुस्तान लिव्हरमध्ये मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणून काम सुरू केलं. शैक्षणिक बी कॉम झाले त्यांचं, लक्षात ठेवा. ठीक आहे. मुंबईमध्ये एम बी ए त्यांनी पूर्ण केलं, मॅनेजमेंट त्यांनी पुण्यात पूर्ण केलं. आणि लक्षात ठेवा आणखी काही पॉईंट, त्यांनी उच्च शिक्षण सुद्धा घेतलं आहे आणि काही ग्लोबल अनुभव त्यांना आहे. ठीक आहे. होम केअरचे होत्या, ब्युटी आणि पर्सनल केअरच्या होत्या, नंतर ब्युटी आणि वेल बिईंगच्या होत्या, प्रेसिडेंट ब्युटी आणि वेल बिईंगच्या होत्या त्या. ठीक आहे. आणि इतिहास निर्मिती भारतातील सर्वात मोठ्या F M C G company म्हणजे हिंदुस्तान लिव्हर येथे पहिली महिला एम डी आणि सी ओ होणार आहेत. कालावधी असा पाच वर्ष, एक ऑगस्ट पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार तीस पर्यंत त्या होणार आहेत. ठीक आहे, आपण जर थोडंसं ह्याच्यात अभ्यास केला तर त्यांनी सांगितलं की हिंदुस्तान लिव्हरमध्ये कधी रुजू झालेल्या आहेत असा आपल्याला सिंपलसा साधासा प्रश्न विचारलाय, तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. आणि हा घेण्याचं कारण काय आहे, ते एम डी आणि सी ओ हिंदुस्तान लिव्हरच्या होणार आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, हिंदुस्तान लिव्हरच्या होणार आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये थोडं पाहायला गेल्या तर त्या फर्स्ट महिला होणार आहे. ठीक आहे, पहिल्या महिला आहेत आपल्याला माहीत पाहिजे, लक्षात ठेवा, प्रिया नायर. ओके, चलो पुढे आठवा प्रश्न, Fashion of a Shakespeare Addict हे पुस्तक कोणी लिहिले आहे आपल्याला असा प्रश्न विचारलाय, तर व्ही एस रवी यांनी लिहिलेलं आहे. काही डिटेल पाहूया आपण. व्ही एस रवी लिहिले, बघा हे पुस्तक जे आहे त्यांनी लिहिले, लेखक एक निवृत्त I P S अधिकारी असून ते इंग्रजी साहित्यात विशेष रस ठेवणारे आहेत. या पुस्तकात त्यांनी शेक्सपियरच्या नाट्यकृतीवरील स्वतःच्या अनुभवाबद्दल आणि शेक्सपियर विषयक त्याच्या प्रेमाविषयी भाष्य केलेले हे पुस्तक आहे. ठीक आहे, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे, नववा प्रश्न, खाली कोणत्या राज्याने गणेशोत्सव याला राज्य महोत्सव घोषित केले आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र सरकारने गणेशोत्सव याला राज्य महोत्सव म्हणून जाहीर केले आहे. ही घोषणा दोन हजार पंचवीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात अठराशे त्र्याण्णव मध्ये केली होती. महाराष्ट्रात गणेशोत्सव हा सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. त्यामुळे राज्य सरकारने या त्यास अधिकृतपणे राज्य महोत्सव म्हणून मान्यता दिलेली आहे. प्रश्न नववा खूप महत्त्वाचा आहे. गणेश उत्सव राज्य महोत्सव कोणी घोषित केलाय? तर महाराष्ट्र राज्य. एअर लोरा हे कोणत्या देशाने विकसित केलेले एक प्रगत हवेतून सोडले जाणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे? डिटेल पाहूया. एअर लोरा क्षेपणास्त्र संपूर्ण माहिती. या हे इस्रायलने विकसित केलेले एक प्रगत हवेतून सोडले जाणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे. हे क्षेपणास्त्र इस्रायलच्या Israel Aerospace Industries I A I A I A I या संस्थेने विकसित करण्यात आले. एअर लोरा विषयी प्रमुख माहिती. विकासकर्ता देश इस्रायल. प्रकार हवेतून सोडले जाणारे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र. उद्दिष्ट प्रगत हवेतून जमिनीवर मारा करणारी मोहीम आहे. ठीक आहे, देश कोणता? इस्रायल, लक्षात ठेवा. अकरावा प्रश्न, आणखी थोडेसे पॉइंट्स आहेत त्याचे. शत्रूचे कमांड सेंटर, हवाई तळ, नौदल म्हणजेच उच्च मूल्य असलेली संरक्षित ठिकाणे. ठीक आहे, अचूक मारा क्षमता, दीर्घ पल्ल्याची क्षमता, इलेक्ट्रॉनिक्स विरोधकापासून सुरक्षित राहणारी प्रणाली, जलद गतीने उद्दिष्टावर मारा करणारी टेक्नॉलॉजी या क्षेपणास्त्राचा वापर कोणत्याही संभाव्य उच्चस्तरीय युद्धात अत्यंत परिणामकारकपणे केला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढं अकरावा प्रश्न, ऑर्गनायझेशन ऑफ the prohibition रासायनिक शस्त्रेची आशियाई क्षत्रिय बैठक कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. अलीकडे कोणत्या अंतराळ संस्थेने T O T zero one four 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 six five B या नवीन ग्रहाचा शोध लावला आहे. तर कोणी लावला आहे असा प्रश्न विचारलाय, तर तो नासाने लावलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणमध्ये महाराष्ट्र देशात कितवे स्थान पटकवले आहे? तर उत्तर आहे आठवे स्थान पटकवले आहे. चौदावा, I C C कसोटी फलंदाज क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर जो रूट आहेत, लक्षात ठेवा. पंधरावा प्रश्न, खालील कोणते police station I S I S O nine thousand one two thousand fifteen Q M S प्रमाणपत्र प्राप्त करणारे भारतातील पहिले पोलीस स्टेशन ठरले आहे? तर अर्थकुल पोलीस स्टेशन केरळमध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा डिटेल पाहूया. केरळ राज्यातील अल्लेपी अल्लापुझा जंग जिल्ह्यातील अर्थकुल पोलीस स्टेशन हे गुणवत्ता व्यवस्थापन प्रणाली क्यू एम एस प्रमाणपत्र प्राप्त करणारे देशातील पहिले पोलीस स्टेशन ठरले आहे. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत मानक ब्युरो मार्फत प्रदान करण्यात आले. पोलिसिंग आणि सार्वजनिक सुरक्षेतील उत्कृष्ट सेवा गुणवत्तेसाठी हा सन्मान दिला गेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सोळावा, खालील कोणत्या देशात आफ्रिकेतील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प बांधण्यात येणार आहे? तर तो देश आहे इथिपियो इथिओपिया, लक्षात ठेवा. पुढं, संयुक्त राष्ट्र महासभेने हा दिवस जागतिक ग्रामीण दिन म्हणून घोषित केला आहे. जागतिक ग्रामीण दिन म्हणून घोषित केला आहे. त्याचं उत्तर आहे मित्र हो सहा जुलै रोजी. पुढं, युनेस्कोने कंबोडियातील किती ऐतिहासिक स्थळांचा अकरा जुलै पंचवीस रोजी जागतिक वारसा यादीत समावेश केलेला आहे? ठीक आहे, तर किती? तर मित्र हो तीन स्थळांचा समावेश केलेला आहे. एकोणीसवा प्रश्न लक्षात असू दे. एकोणीसवा प्रश्न, राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणामध्ये परत कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? ठीक आहे, कोणते राज्य? तर पंजाब राज्य प्रथम क्रमांकावर आहे. विसावा प्रश्न, अलीकडे टायफून डॅनस नावाचे चक्रीवादळ कोणत्या देशात आले होते? तर उत्तर आहे तैवानमध्ये आले होते. आणि आजचा प्रश्न, निपाह विषाणूचे जलद निदान करण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित केली आहे? N I V Pune, N I V Mumbai, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, परिपूर्ण उत्तर आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच वेळी याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.